भागवत एकादशी हे हिंदू धर्मातील विशेष व्रत आहे, जे भगवान विष्णूला समर्पित असून ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहदोष निवारण आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी महत्त्वाचे मानले जाते. धार्मिक महत्त्व. भागवत एकादशीला भगवद्गीता किंवा भागवत पुराणाचे पठण करणे विशेष फलदायी आहे. वारकरी संप्रदायात हे व्रत भक्तिभावाने साजरे केले जाते, ज्यामुळे पापक्षालन आणि मोक्षप्राप्ती होते. पौराणिक कथेनुसार एकादशीला उपवास केल्याने अन्नाशी संलग्न पापे नष्ट होतात. ज्योतिषीय फायदे. ज्योतिषशास्त्रात भागवत गीतेचे अध्याय ग्रहांशी जोडले जातात, जसे प्रथम अध्याय शनी दोष निवारक आहे. एकादशी व्रत ग्रहपीडा कमी करून कुंडलीतील दोष दूर करते आणि सकारात्मक ऊर्जा वाढवते. श्रीमद्भागवत गीता ज्योतिषीय उपाय म्हणून शनी, राहुकेतू यांसारख्या ग्रहांच्या अशुभ प्रभावापासून संरक्षण देते. व्रतविधी. या दिवशी भगवान विष्णूची पूजा, उपवास आणि भागवत पठण करावे. दानपुण्य केल्याने कुबेर प्रसन्न होतो आणि धनलाभ होतो. वैज्ञानिक दृष्ट्या उपवास पाचन सुधारतो आणि मानसिक शांती मिळते. ज्योतिष विशारद विद्या उपाधे पाटील.